Preview. आपण हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. आरपीआय आंबेडकर पक्षाकडून सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध, जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राष्ट्रपतींना निवेदन. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या न्यायालयीन कामकाजादरम्यान झालेल्या निंदनीय हल्ल्याच्या निषेधार्थ आरपीआय आंबेडकर पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय, बुलढाणा येथे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांना राष्ट्रपती महोदयांच्या नावे निवेदन सादर करण्यात आले. सविस्तर वृत्त असे की, सहा ऑक्टोबर रोजी वकील राकेश किशोर यांनी न्यायालयात "सनातन का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान" अशा घोषणा देत सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न केला. भारतीय पुरातत्व विभागाने भगवान विष्णूची मूर्ती पुनःस्थापित करावी या मागणीसाठी दाखल झालेल्या याचिकेवर सुनावणीदरम्यान सरन्यायाधीश गवई यांनी संबंधित विषय पुरातत्व विभागाच्या अधिकारात नसल्याचे स्पष्ट केले होते. या निर्णयाचा राग मनात धरून आरोपी वकिलाने न्यायालयात अशोभनीय प्रकार केला. या घृणास्पद कृत्याचा तीव्र निषेध व्यक्त करत आरपीआय आंबेडकर पक्षाने राष्ट्रपती महोदयांकडे आरोपीवर दहशतवाद विरोधी कायद्यांतर्गत टेररिस्ट ॲक्ट गुन्हा दाखल करून त्याला देशद्रोही घोषित करण्याची मागणी केली. या प्रसंगी पश्चिम विदर्भ अध्यक्ष तसेच जिल्हाध्यक्ष संतोष इंगळे, जिल्हा सचिव प्रफुल्ल तायडे, जिल्हा उपाध्यक्ष जगदीश पावरा, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष तथा जिल्हा कार्याध्यक्ष सागर सिरसाट, जिल्हा संघटक गौतम सरदार, खामगाव तालुका अध्यक्ष गोवर्धन गवई, मेहकर महिला तालुका अध्यक्षा रत्नमला पांडमुख, लोणार महिला तालुका उपाध्यक्षा, लोणार तालुका सचिव माधव अवचार, शहादेव तायडे तसेच पक्षाचे इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरपीआय कार्यकर्त्यांनी या घटनेचा निषेध करत न्यायसंस्थेवर हल्ला म्हणजे देशाच्या संविधानावर हल्ला आहे असा नारा देत न्यायव्यवस्थेच्या सन्मानासाठी ठाम भूमिका मांडली. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क करिता जिल्हा विशेष प्रतिनिधी, बुलढाणा.
आहे. या बॅट हल्ल्याला आज त्या माध्यमातून जो बॅट हल्ला करणारा राकेश किशोर याला त्याला तात्काळ अटक करा व अटक करून त्याला दोषद्रोही देशद्रोहीचा त्याच्यावर दावा ठोका, अशा पद्धतीने आम्ही पक्षाच्या वतीने आज कलेक्टर साहेबांना आज निवेदन दिलेलं आहे.